शेतात आलो होतो मित्रांनो. हे बघा, एवढं इतकं मी डवरलं आज. हे इतकं डवराचं आहे. तणकट खूप झालं आहे. हे बघा, केना झाला याच्यात. तर जेवढं होते तेवढं मी हातानं डवरत आहे. हे माझा डवरा आहे. थकलो आहे डवरून. आता 3 वाजले आहे दुपारचे. घरी जातो आता आणि जेवण वगैरे, आराम करतो, आंघोळ करतो. आणि हे बघू शकता, सोयाबीन आहे इकडे. 4 एकर सोयाबीन आहे. 4 एकर सोयाबीन आहे. तिकडलं आमच्या काही मोठ्या बाबाचं आहे. 2.5 एकर त्यांचा आहे, 1.5 एकर आमचं आहे. हे असं शेत आहे. तर प्रॉब्लेम आहे थोडासा का डवराचा आहे. आता जेवढं होतं तेवढं हातानं डवरतो आणि मग फवारा मारतो तणनाशकचा, कारण केना खूप झाला आहे तिकडे समोर. तर व्हिडिओ चांगला वाटला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बस एवढंच होतं.